या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी.
लातूरच्या आर्वी भागामध्ये एका महिलेला अंगावर गाडी घालत जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. दोन महिलांमध्ये किरकोळ कारणावरून वाद झाला आणि यामध्ये एका महिलेला अंगावर गाडी घालत जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याचा हा धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. या प्रकरणी लातूरच्या M I D C police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. याचा तपास आता पोलीस करीत आहेत. सध्या सोशल मीडियावर फेमस होण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या रील्स बनवताना आपल्याला पाहायला मिळतात. मद्यधुंद अवस्थेत रील बनवण्यासाठी एका महिलेने तर चक्क तिची कार रेल्वे रुळांवर चालवली. यामुळे रेल्वे कर्मचाऱ्यांमध्ये भीती पसरली होती आणि त्यांची प्रचंड पळापळही झाली. लांब पल्ल्याच्या पंधरा गाड्या एका ठिकाणी थांबाव्या लागल्या किंवा त्यांचे मार्ग बदलावे लागले. तेलंगणाच्या विकाराबाद जिल्ह्यातली ही घटना आहे. बऱ्याच वेळानं रेल्वे कर्मचारी, पोलीस आणि स्थानिकांनी या महिलेला पकडलं. पोलीस पोहोचण्याआधी स्थानिकांनी तिचे हात बांधून ठेवले होते. तिने हे कृत्य का केलं याचा तपास सध्या सुरू आहे. मात्र अशा पद्धतीनं रील बनवण्यासाठी रेल्वे रुळावरच तिने कार चालवली, त्यामुळे या घटनेची चर्चा सर्वत्र होतीये. नंदुरबार येथे मोठ्या प्रमाणामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतो. यामुळे नंदुरबार येथे दरड कोसळून वाहतूक सुद्धा ठप्प झाला, तसंच काही गावांचा संपर्क तुटल्याची सुद्धा माहिती मिळते. जांगटी आणि मणिबेली रस्त्यावर ही दरड कोसळल्याची माहिती मिळते. नंदुरबार जिल्ह्यामध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. अक्कलकुवा तालुक्यातील गावाचा संपर्क तुटल्याची देखील माहिती आहे. ही दरड कोसळल्यामुळे घाटातील रस्ते हे बंद करण्यात आले आणि आणि त्यामुळे बराच काळ इथे वाहतूकही ठप्प झाली होती. डोंबिवलीच्या मोठा गाव परिसरामध्ये एक धक्कादायक घटना घडली. एका कार चालकानं सत्तर वर्षीय रिक्षा चालकाकडून दोन लाख रुपयांची नुकसान भरपाई मागितल्यानं या रिक्षा चालकानं आत्महत्या केलेली आहे. पुंजाजी शेळके असं या रिक्षा चालकाचं नाव आहे. पुंजाजी शेळके यांनी आपल्या राहत्या घरी गळफास लावून आत्महत्या केली. डोंबिवली शहर त्यामुळे हादरलेले आहे. डोंबिवलीतील मोठागाव परिसरामध्ये पुंजाजी शेळके हे रिक्षा चालवत असताना त्यांनी एका कारला धडक दिली. हा अपघात झाल्यानंतर कार चालकानं शेळके यांना पकडून ठेवलं. त्यानंतर त्यांना खूप बेदम मारहाण केली. पहाटे तीन वाजता त्यांना घरी सोडण्यात आलं. मात्र यावेळी शेळके यांच्याकडून कार चालकानं दोन लाख रुपयांची नुकसान भरपाईची मागणी केली. दोन लाख रुपये कुठून आणायचे या विचारानं मुंजाजी शेळके हे मानसिक तणावात होते. या घटनेमुळे संतापलेल्या शेळके यांच्या नातेवाईकांनी डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्याबाहेर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे आणि आता ते कुटुंब न्यायाची मागणी करत आहे.
समृद्धी महामार्गावर आमणे ते कसारा दरम्यान एक कार अपघात झाला. यामध्ये नाशिकचे उद्योजक सुनील हेकरे यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. त्यांची पत्नी आणि दोन्ही मुलं गंभीररित्या या अपघातामध्ये जखमी झालेले आहेत. या प्रकरणी कसारा महामार्ग पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे. इगतपुरी बोगद्यापासून शहापूर हद्दीत हा भीषण अपघात झालेला आहे. सुनील हेकरे हे कुटुंबासह कौटुंबिक सोहळ्यासाठी मुंबईला आले होते. कार्यक्रम आटपून सायंकाळी नाशिककडे परतत असताना समृद्धी महामार्गावर आमणे ते कसारा दरम्यान त्यांची गाडी ही उलटली. यामध्ये कार चालक अभिषेक सुनील हेकरे यांच्या बाजूला बसलेले सुनील गणपत हेकरे, सुनील यांची पत्नी सुचिता, मुलगा करण हे जखमी झालेले आहेत. या अपघाताची माहिती मिळाल्यानंतर महामार्ग पोलिसांनी जखमींना रुग्णालयात दाखल केलंय. तर सुनील हेकरे यांचं उपचारादरम्यान दुर्दैवी निधन झालेलं आहे.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा police Maza news.